प्रश्नाबद्दल आज सुप्रीम कोर्टाला आपण घडवतोय सुप्रीम कोर्टात लवकर तारखा पडाव्यात लवकर निर्णय व्हावा हा प्रयत्न महाराष्ट्र सरकारच्या वतीनं करण्याचा आवश्यक आहे ते महाराष्ट्र सरकार करेल असा मला विश्वास आहे सीमा प्रश्नाच्या सुरुवातीपर्यंत इथल्या मराठी भाषिकांच्या अन्यामुळे त्यांच्यावर कुठलाही दबाव घेतो दबाव सरकार जो वापर त्यांना स्वाग्रायची कर्नाटक सरकारने घेतली पाहिजे त्यांना विनंती आहे महाराष्ट्र सरकार देखील त्यांना विनंती करत नाही करायचं इथं कर्नाटक सरकार एक नोव्हेंबरच्या ह्याच्यात दडपणशाही करत आहे संदर्भात कसं खाली करू नये शेवटी प्रत्येकाला आपल्या भावना व्यक्त करायचा अधिकार आहे त्यामुळे अशी दडपशाही करून घेतली नाही सीमा बांधवांनी हिंसक मार्गाने आंदोलन केलेलं नाही आता हे सन्मानीय मंत्री आहेत ना बैठक अजूनपर्यंत घेत नाही त्या संदर्भात काय मंत्र्यांनी बैठक घेतली पाहिजे समन्वय मंत्र्यांनी इथं आलं पाहिजे किंवा सगळ्यांशी संवाद साधला पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारमधले ज्यांना जबाबदारी दिली आहे त्यांनी वेळ काढून याच्यावर वेळ खर्च करून या प्रश्न सोडवण्यासाठी सुप्रीम कोर्टात लक्षात कसे आहे हे बघण्याचं देखील काम करू मग आपण संदर्भात त्यांच्याशी सहमत केला विनंती करेल